वाटण एक आणि भाज्या अनेक. तुम्ही जर अशा पद्धतीने वाटण केलं तर मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कोणत्या कोणत्या भाज्या या वाटणासोबत करू शकता. खूप जास्त छान पद्धतीने हे वाटण काढलेले आहे, भाज्या कमाल होतात. आज मी तुम्हाला वांग्याची रेसिपी दाखवणार आहे या वाटणासोबत तुम्ही कोणत्या कोणत्या रेसिपीज करू शकता ते सुद्धा सांगणार आहे. तर जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, आज आपण वांग्याची भाजी पाहणार आहोत. भरून नाही करणार आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने करतीये, गावरान पद्धतीने करतीये असं म्हणायला हरकत नाही. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. आता जेवढी तुम्हाला ही भाजी करायची आहे ना त्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला वांग्यांचं प्रमाण कमी जास्त ठरवायचं आहे. इथे मी जवळपास 5-1 वांगी घेतलेली आहेत. वांगी लहान मोठी जशी तुम्हाला हवी तशी घेऊ शकता किंवा जी अवेलेबल असतील ती घेऊ शकता. सुरुवातीला इथे मी सर्व वांग्यांची देठं अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. थोडी देठं याला ठेवायची आहेत. लगेचच वांगी कट करणार नाहीये, नाहीतर मग ती लवकर काळी पडू शकतात. आता पहा, इथे मी वाटणासाठी आधी तयारी करून घेते. हे वाटण तुम्ही कोणत्या कोणत्या भाज्यांना वापरू शकता ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. इथे मी मुठभर कोथिंबीर घेतली आहे, छान हिरवीगार कोथिंबीर काड्यांसहित घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडे शेंगदाणे, थोडं चिरलेलं खोबरं आणि लसूण घेतलाय. तर पहा, इथे आपण लसूण थोडा भरपूर घ्यायचा, म्हणजे मग भाजी जी करणार आपण किंवा जे वाटण काढणार ते खूप छान लागतं. आता इथे पहा, मी काळे तीळ घेतलेले आहेत. जवळपास एक 2 ते 3 चमचे इथे मी काळे तिळाचा वापर केलेला आहे. सोबतच एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची जास्त तिखट नाही आहे, पहा मोठी आहे पण तिखट नाही आहे जास्त, म्हणून मी एक पूर्ण घेतली आहे. जर खूप तिखट मिरची असेल तर त्या शक्यतो लहानच असतात, त्यामुळे तुम्ही एक मिरची घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतरनं धना पावडर घालून घ्यायची. ही घरी केलेली धना पावडर आहे, त्यामुळे त्याला वाससुद्धा खूप छान येतो. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला घालायचा आहे आपल्याला यामध्ये. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले. सोबतच आपण भाजीमध्ये जेवढं मीठ घालणार आहोत ना तेवढं मीठ मी इथे आत्ताच घालून घेते. आता पहा, मीठ घालून घेतलं की हे सर्व वाटण आपल्याला वाटून घ्यायचे, पण त्यापूर्वी यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. पहा, वाटण काढताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण छान असं बारीक वाटून घ्यायचे. इथे मी हे वाटण छान असं वाटून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
वाटण शक्यतो छान बारीकच वाटायचं, म्हणजे आपली भाजी मिळून येते आणि भाजी दिसायलासुद्धा छान दिसते, खायलासुद्धा छान लागते. पाणी एकीकडे आणि वाटण एकीकडे होत नाही, त्यामुळे शक्यतो वाटण वाटताना थोडं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचं. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये आरामात 8-1 दिवस ठेवू शकता. अशा पद्धतीने जर वाटण काढून ठेवलं ना तर भाजी करताना खूप पटकनी होते आणि आपला वेळसुद्धा बऱ्यापैकी वाचला जातो. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता वाटण काढून झालं की मग वांगी चिरायला घ्यायची. पहा, जर तुम्हाला भरून वांगं करायचं असेल तर आपण नेहमी भरून वांगं करण्यासाठी जसं वांगं कट करतो ना त्या पद्धतीने कट करा आणि यामध्ये हा मसाला भरून घ्या. पण मी आज भरून वांगं करत नाहीये, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करते. पहा, वांग्याचे इथे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. आपल्याला एका वांग्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला मोठी वांगी ठेवायची नसतील तर तुम्ही एका वांग्याचे 4 भागसुद्धा करू शकता. मी अशा पद्धतीने ही सगळी वांगी कट करून घेते. पहा, आता ही वांगी काळी पडू नयेत लगेच, म्हणून काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. खूप महत्त्वाची टीप देणार आहे. पहा, मी ही वांगी फक्त कट करेपर्यंत थोडी लाल पडायला लागलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तर वांगं पहा कट केलं की थोडं पांढरं शुभ्र असतं, पण ते लगेचच लाल पडायला सुरुवात होती. तर इथे पाहू शकता तुम्ही थोडी लालसर बघा वांगी झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे, यामध्ये ही वांगी घालायची. नॉर्मली सगळेजण पहा अशा पद्धतीने पाणी घालून वांगी ठेवतात, पण आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे वांगं छान पांढरं शुभ्र राहतं, अजिबात काळं पडत नाही. ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर पहा, आता इथे मी एक कढई ठेवली. कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून घ्यायचं. आता वांग्याची भाजी गावरान पद्धतीने करतोय तर थोडी चमचमीत व्हायला हवी, त्यामुळे इथे मी 2.5 पळी तेलाचा वापर केला आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी मोहरी घालायची, त्यानंतरनं यामध्ये जिरं घालून घेणार आहे मी. पहा, जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की आपल्याला यामध्ये पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ आवर्जून घाला, वांग्याच्या भाजीमध्ये हे तीळ छान वाटतात. सोबतच मी इथे कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली ना की फोडणी छान बसते आणि कोथिंबीरचा जो सुगंध आहे तो आपल्या या भाजीमध्ये उतरला जातो.
पहा, आता हे वाटण घालून अशा पद्धतीने मी हे सर्व परतवून घेणार आहे. आपण कच्चं वाटण काढलं आहे, त्यामुळे आपल्याला हे वाटण कमीत कमी 3-4 मिनटं बारीक गॅसवर परतवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घेते. पहा, मस्त असं साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. कंटिन्यू असं हलवत मी हे वाटण परतवून घेते. अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटलं की वाटण खूप कोरडं वाटतंय, खाली तळाला लागतंय, तर थोडंसं तुम्ही कोमट पाणी यामध्ये घालू शकता. आता आपण ही वांगी घालून घेऊया. पहा, आहेत की नाही पांढरी शुभ्र, अगदी जशी होती तशीच ही वांगी राहिलेली आहेत. पण तुम्ही नुसती पाण्यात ठेवलीत ना तर वांगी नक्कीच लाल पडतात. तर आता इथे मी संपूर्ण ही वांगी घालून घेतली. आता ही वांगी घातल्यानंतर परत आपल्याला 1-2 मिनटं फक्त हे वाटण परतवून घ्यायचे. आता मी इथे सर्व हे वाटण परतवून घेते आणि तोपर्यंत तुम्हाला सांगते तुम्ही या वाटणापासनं कोणत्या भाज्या करू शकता. तुम्ही व्हेज करा किंवा नॉनव्हेज करा. जर नॉनव्हेजमध्ये करायचं आहे तुम्हाला तर तुम्ही बोंबलाचं कालवण नक्की करून पहा. फक्त फोडणी देताना हवं तर बारीक चिरलेला कांदा घाला आणि मग अशा पद्धतीने सेम प्रोसेस करा. यामध्ये तळलेले बोंबील घाला, अप्रतिम होतात आणि वांगं आणि बोंबलाचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप छान होतं. त्याचबरोबर तुम्ही बटाट्याचं कालवणसुद्धा अशा पद्धतीने करू शकता, दोडका करू शकता, कारल्याची भाजीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. फक्त त्यामध्ये थोडा चिंचगूळ वापरायला विसरू नका. भरपूर भाज्या आहेत ज्या तुम्ही या पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे जर वाल असेल, भिजवलेले वाल, त्याची करू शकता. तुम्ही अगदी कोणत्याही कडधान्यांची भाजीसुद्धा या पद्धतीने नक्कीच करू शकता. पहा, यामध्ये मी आता गरम पाणी घालून घेते गरजेनुसार. 2 मिनटं वांगी छान परतवून घेतली. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घातलेलं आहे. लक्षात घ्या, पाणी गरमच घालायचं म्हणजे मग भाजीला तरी छान येते. अशा पद्धतीने मी जेवढं गरजेचं आहे ना तेवढं पाणी घालून घेतलं. वांगी शिजायला थोडं पाणी लागणार आहे, त्यामुळे थोडं एक्स्ट्राचं पाणी घालायचं आणि भाकरी चुरून खाता येईल अशी ही भाजी मला करायची आहे, त्यामुळे मी इथे ही पातळ भाजी अशी केलेली आहे. पहा, आता मी इथे चेक करते की मीठ बरोबर आहे का. आपण सुरुवातीला मीठ घातलं आहे ना तर मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण इथे परफेक्ट होतं मीठ, त्यामुळे मी वरतून घातलं नाही आहे. आता इथे मी तुम्हाला हे सांगते की झाकण ठेवायचं आहे आपल्याला, पण होल असलेलं झाकण ठेवायचं आहे. जर होल असेल तर असं पूर्ण झाकण ठेवा, होल नसेल तर असं अर्धवट झाकण तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. आपल्याला ही वांगी अर्धवट कट केलेली आहेत, अशी अर्धी कट केलेली आहेत, त्यामुळे वांगं बारीक गॅसवर संपूर्ण शिजायला कमीत कमी 7 ते 8 मिनटं लागतात. जर तुम्ही वांग्याचे अजून छोटे भाग केलेत तर भाजी लवकरसुद्धा शिजू शकते. वांगं निबार आहे की कवळं आहे त्यानुसार वांगं शिजायला वेळ लागू शकतो. आता इथे मी सुरीने चेक करते, पहा वांगी शिजलेली आहेत, अगदी व्यवस्थित शिजली गेली आहेत, त्याचं देठसुद्धा शिजलेलं आहे आणि वांगंसुद्धा शिजलेलं आहे. वांगं मला खूप जास्त असं गाळ शिजलेलं आवडत नाही, अगदी या पद्धतीने वांगं शिजलं की मग ते खायलासुद्धा छान वाटतं. तर पहा, मस्त असं आपलं हे वांगं तयार झालेलं आहे. किती चमचमीत दिसतंय ना, अगदी पाहून कोणालाही खावंसं वाटेल अशीच ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. गावरान पद्धतीने केलेली आहे. माझी आजीसुद्धा या पद्धतीनेच वांग्याची भाजी करते. वांग्याचीच काय, बटाट्याची भाजीसुद्धा या पद्धतीने करून पहा, खूप जास्त छान होते. यासोबत बाजरीची भाकरी आणि थोडासा ठेचा असेल ना मिरचीचा तर कमाल कॉम्बिनेशन आहे. मी 2 दिवसांपूर्वी बघा आपल्या चॅनलवरती मिरचीचा ठेचासुद्धा दाखवलेला आहे, लिंबू मिरची आणि लसूण घालून. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आत्ता 2 दिवसांपूर्वीच मी अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ. खूप छान होतो त्या पद्धतीने केलेला ठेचा. तर पहा, आता मी इथे एका बाउलमध्ये तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. खरंच खूप मस्त आहे, नक्की एकदा ट्राय करा. आणि हे वाटण काढून ना तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. ज्यावेळेस आपल्याला घाई असते किंवा मग संध्याकाळी बऱ्याच गृहिणी कामाला जातात आणि मग संध्याकाळी आल्यावरती गडबड होते स्वयंपाकाची, त्यावेळी नक्की तुम्ही ते वाटण वापरून अशा पद्धतीने छान चमचमीत भाज्या अगदी झटपट करू शकता. तर पहा, इथे मी एका बाउलमध्ये छान अशी ही भाजी काढून घेतली. किती मस्त दिसतीये ना, भातासोबत खा किंवा भाकरीसोबत, कमाल आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अजूनही व्हिडिओला शेअर केलं नसेल मित्रमैत्रिणींमध्ये तर नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया आपण उद्या पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.